Guys, welcome to my YouTube channel आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आईला घेत आहे,
अशा प्रकारे दुकानात आलेलो आहे आम्ही.
बघू शकता. हे बघा करंजा जेटी, इकडे बोटी लावल्यात. गाईज, पाणी कमी झालंय. गाईज, पाहू शकता मच्छीमारांची मेहनत सुरू आहे इथे. बोट धुतात, काहीतरी बोटीचं काम आहे. हे बघा माणसं तरी जायला, पण तर सुटली आमची पाच मिनिटं अगोदरच.
सुटली होत शा
तर तर सुटली, तुला काय वाटतंय?
थोड थोड्यासाठी सुटली, आम्हाला खूप वाईट वाटते गाईस, काय सांगू तुम्हाला आता ते सुद्धा काय वाटलं नसतं.
तर आता तर किती मिनिटानंतर येईल आता?
आता बघू, आता दहा मिनिटांनी तर आलेलेच आहे ती तीच बघा, बघू शकता तुम्ही, ती सुटलेली आहे. तर तिकडे
हे बघा तर दिसत असेल तुम्हाला, ही तर सुटली आमची. तर आता वेगळी तर येईल. आणि गाईज हा डोंगर पाहू शकता, पाऊस उठलाय डोंगरावर. हे बघा,
व्ह्यू बघा गाईस, तुम्ही व्ह्यू बघा, मस्त आहे एकदम.
दिसत नाही काय, बघा गाईज.
गाईस बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही एक बोट आहे. या बोटीमध्ये हे बॉक्स आहे, त्याचा उपयोग मच्छी स्टोअर करण्यासाठी ठेवतात. जे स्टोअर करू शकतो ह्याच्यामध्ये. बघू शकता किती मेहनत चालू आहे. या बघू शकता तुम्ही गाईस, इथे पण भरपूर बोटी आहेत. अशा प्रकारे बघा तुम्ही, या किती
हाय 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 गाईज, इकडे बघ, इकडून येऊया.
बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. या बघा, या बोटीच्या जवळ आलेलो आहे मी, तुम्हाला दिसत नव्हता मगाशी. या बघा, या इथे पण बोटी आहेत, ही पण छोटी बोट आहे इथे. ही बघा, या अशा प्रकारे जवळा पण लावलेला आहे सुकत. बघू शकता यांची किती मेहनत चालू आहे भर उन्हात जवळा सुकण्या. हे बघा किती लांबपर्यंत लावलेला आहे अशा तुम्ही बघा तुम्ही. आणि हा इकडे व्ह्यू आहे आजचा, काय Clear view आहे मस्त.
Stop stop.
बघा अशा प्रकारे तुमचा ब्लॉगर चालतो आहे. हा बघा,
Hi guys,
हे बघा, बघा गाईज, आता ब्रिजवर आलेलो आहे. हे बघा तुमचा ब्लॉगर चालत आहे.
Ekvira दर्शन गाईज, एकविरा माऊली.
एकविरा दर्शनची बोट बघू शकता तुम्ही, फिशिंग बोट आहे ही. हे बघा कसा मस्त नजारा आहे, बघू शकता तुम्ही.
ते बघा तिकडे, तिकडे काम सुरू आहे बीचचा, बीच
तिकडे ब्रिजचं काम सुरू आहे, तुम्हाला दिसत असेल तर बघा. हे बघा
बघा टाकशील.
बघा, तर आलेले आहे अशा प्रकारे. आता आम्ही बसण्यासाठी ही तर या तरीमध्ये आम्ही बसणार आहोत. ती तर आता तिकडे जाणार आहे, मग आम्ही तिकडे जाऊन बसणार, मग तुम्हाला तरीच नेतो तुम्हाला डायरेक्ट आता.
गाईज, हा बघा इथे काम सुरू आहे आणि ती तिकडे चालते, ती कोळशाची बोट आहे. हे बघा, आणि हा बीच आहे. बीच सॉरी, हा डोंगर आमच्या घराजवळून दिसतं आणि हा करंजा गाव.
तर लागलेली आहे अशा प्रकारे.
आणि हा श्रेयस तुम्ही ब्लॉग मध्ये पाहिला असेल याला.
तर लागलेली आहे, बघून घ्या तुम्ही.
हम्म, चला आता आता तरीच बसताना तुम्हाला दाखवतो. हे बघा गाईज पब्लिक. आणि चल हे बघा ब्लॉग संपतं इथं, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाय बाय गाईज,
चला.
मध्ये भेटू, बाय.